2019 पासून डॉक्टर, इंजिनियर, मेडिकल विद्यार्थी अशा उच्च शिक्षित लोकांचं शांतपणे ब्रेन वॉश करण्यात आलं आणि आता त्याला एक नाव देण्यात आलं आहे, व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल. मित्रांनो, आजचा खुलासा तुम्हाला हादरवून टाकेल, कारण हा विषय फक्त दहशतवादाचा नाही, तर भारताच्या बौद्धिक सुरक्षेचा सर्वात मोठा धोका आहे. आज आम्ही तुम्हाला या प्रकरणाची संपूर्ण, स्पष्ट आणि धक्कादायक कथा सांगणार आहोत. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहत आहात खरं काय. आजचा खुलासा फक्त दहशतवादाचा विषय नाही, तर भारताच्या बुद्धिमान आणि शिक्षित लोकांवर होत असलेल्या गुप्त हल्ल्याचा गंभीर विषय आहे. कारण समाज सर्वाधिक ज्या लोकांवर विश्वास ठेवतो तेच डॉक्टर्स, इंजिनियर, IT कर्मचारी आणि मेडिकल विद्यार्थी यांनाच काही गटांनी शांतपणे कट्टर विचारसरणीत ओढलं आहे. तपासात समोर आले की 2019 पासून या लोकांवर टार्गेटेड डिजिटल ब्रेन वॉश केला जात होता. यासाठी एन्क्रिप्टेड टेलिग्राम ग्रुप, बंद सोशल मीडिया चेन आणि फेक ऑनलाईन कम्युनिटीचा वापर करण्यात आला. सुरुवातीला सामग्री साधी असायची, समाजाची चर्चा, धर्माचे विषय, सहानुभूती आणि समर्थन. पण वेळ जसजसा पुढे गेला तसतसा हा कंटेंट कट्टर विचारसरणीकडे वळत गेला. गुप्तचर यंत्रणांच्या माहितीनुसार या नेटवर्कचं नाव आहे व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल. या मॉड्यूलमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक नाहीत, यात आहेत डॉक्टर्स, इंजिनियर्स, मेडिकल विद्यार्थी, itprofessionals आणि समाजात मान मिळवलेली शिक्षित लोक. या लोकांना उघडपणे हिंसा शिकवली गेली नाही. त्यांना सांगितलं गेलं की ते न्यायासाठी लढत आहेत, त्यांच्या समुदायावर अन्याय होतोय, ते बुद्धिमान आहेत, त्यामुळे ते हा संदेश पुढे घेऊन जाऊ शकतात. म्हणजेच भावना, असुरक्षितता आणि बौद्धिक अहंकार याचा वापर करून त्यांच्यावर प्रभाव टाकण्यात आला. तपासात जप्त केलेले लॅपटॉप आणि मोबाईलमध्ये एन्क्रिप्टेड फाईल, कोड नेम वापरून सेव्ह केलेले डॉक्युमेंट्स, फेक आयडीचे टेम्पलेट्स आणि परदेशी हँडलर्स सोबत संवाद सापडले. काही डॉक्टर्सना भारताबाहेरील कट्टर गटाकडून व्हॉट्सॲप आणि इंटरनेट व्हॉइस कॉलवर गायडन्स मिळत असल्याचे पुरावेही मिळालेले आहेत. या मॉड्यूलचा सर्वात मोठा धोका म्हणजे हे लोक रस्त्यावर उतरून हिंसा करीत नाहीत, पण माहिती, तंत्रज्ञान, आर्थिक व्यवहार आणि सामाजिक प्रभाव वापरून सिस्टीमला आतून कमकुवत करतात. म्हणूनच त्यांना व्हाईट कॉलर दहशतवादी म्हटलं जातं.
ते समाजात प्रतिष्ठित दिसतात, डॉक्टर्स असतात, इंजिनियर्स असतात, पण त्यांच्या मनात एक वेगळंच युद्ध सुरू असतं. 2019 नंतर विशेषतः महामारीच्या काळात डॉक्टर आणि मेडिकल विद्यार्थ्यांचा मानसिक ताण मोठ्या प्रमाणात वाढला. त्याच काळात ऑनलाईन कट्टर विचारसरणीकडे झुकाव सर्वाधिक झाल्याची नोंद आहे. ताण, एकाकीपणा, वैचारिक रिक्तता आणि जास्त वेळ ऑनलाईन या सर्व गोष्टींमुळे उच्च शिक्षित लोक सुद्धा सहज बळी पडले. आज दहशतवाद बंदुकीने नाही, तर माहितीने आणि मेंदूवर काम करून वाढतो आहे. तपास संस्थांच्या माहितीनुसार या मॉड्यूलचा विस्तार भारतातील अनेक राज्यात झाला असण्याची शक्यता आहे. मोठी हॉस्पिटल नेटवर्क्स, वैद्यकीय शिक्षण संस्था आणि त्यांच्या ऑनलाईन ग्रुप्समध्ये काही संशयास्पद अकाउंट्स सक्रिय असल्याचं समोर आलंय. वैचारिक चर्चा नावाखाली कट्टर विचार पसरवण्याचा प्रयत्न केला जात होता. आणि इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, उच्च शिक्षित लोक कट्टर विचारसरणीला बळी का पडतात? याचं उत्तर सोपं पण धक्कादायक आहे. कारण ते स्वतःला फॅक्ट आधारित लोक समजतात. त्यामुळे खोटी पण नीट मांडलेली माहितीपत्रकं, व्यवस्थित लिहिलेले रिपोर्ट, डॉक्युमेंटरी किंवा बनावट सांख्यिकी दाखवल्यानंतर ते सहज विश्वास ठेवतात. ही पद्धत जगभरातील अनेक दहशतवादी संघटना वापरतात. भावना, खोटं तथ्य आणि बुद्धिमत्ता याचा संगम करून अत्यंत धोकादायक विचारसरणी तयार केली जाते. भारतामध्ये National Investigation Agency, Intelligence Bureau आणि राज्य पोलिसांनी मिळून या नेटवर्कचा सखोल तपास सुरू केलाय. जागोजागी छापे टाकले जात आहेत, इलेक्ट्रॉनिक पुरावे गोळा केले जात आहेत आणि डॉक्टरांच्या सोशल मीडिया पॅटर्नचा सखोल अभ्यास केला जात आहे. काही डॉक्टर्सच्या परदेशी व्हिसा डिटेल्समधूनही महत्वाची माहिती मिळत आहे. ही अदृश्य नेटवर्क्स भारताच्या सुरक्षेलाच नाही, तर समाजातील विश्वासाला हादरवतात. मित्रांनो, ही बातमी फक्त सनसनाटी नाही, ही खरी जागृती आहे. आपण रोज सोशल मीडियावर जे वाचतो ते खरं आहे का, की कोणीतरी आपल्याच मनाचा वापर आपल्या विरुद्ध करते? कट्टरता ही माणुसकीसाठी असावी, धर्म, जात, पंथ यासाठी नाही. माणूस हीच जात आणि माणुसकी हाच धर्म. धन्यवाद.